नमस्कार मित्रांनो, आज बनवूया आलू मटर कटलेट. त्यासाठी लागणारी सामग्री वाटाणे, जिरे, चवीनुसार मीठ, बटाटा, एक बटाटा घेऊया, चवीनुसार मिरची, रवा, कोथिंबीर, पोहे घेतले आहे ते आपण भिजवून घेऊयात. एक वाटी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता मी स्वच्छ पाण्याने व्यवस्थित सगळी सामग्री धुवून घेते. वाटाणा, कोथिंबीर असं स्वच्छ धुवून घेतलेले आहे, इथे तुम्ही बघू शकता. कोथिंबीर इथे आपण बारीक चिरून घेऊयात. बघू शकता तुम्ही, ह्या प्रकारे मी केले आहे. आपण बटाटा किसून घेऊयात, बारीक किस करून घेऊयात. हे बघा, असं बटाटा किस केलेला आहे मी. वाटण्यासाठी लागणारे साहित्य लसूण, अद्रक, जिरे, वाटाणे,
कोथिंबीर
मिरची, चवीनुसार आपण मिरची घेऊ शकता, 1 किंवा 2, चवीनुसार मीठ. असे छान मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेतलेले आहेत. आता आपण ओले केलेले पोहे यात मिक्सरमध्ये आपण बारीक वाटण करून घेऊयात. हे बघा, असं मी वाटण केलेले आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. त्यासाठी अगोदर आपण बटाटा किसलेला होता तो घेऊयात, वाटण घेऊयात. आता आपण कापलेली कोथिंबीर ठेवलेली होती ती पण यात ॲड करूयात. असं एकत्र एकत्र करून घेऊयात. चाट मसाला घेऊयात आपल्या चवीनुसार. रवा आपण घेतलेला होता, बारीक रवा पाहिजे आपल्यासाठी. आणि आता मस्त आपण कटलेट बनवून घेऊयात. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. मी इथे गोल आकाराचे बनवते, तुम्ही बघू शकता. रवा लावून घेऊ आहे.
सर्व बाजूनी रवा लावून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता मी सर्व कटलेट्स बनवून घेऊयात. तवा घेऊयात, त्याच्यावर थोडंसं तेल टाका आणि कटलेट टाका त्याच्यावर. सर्व कटलेट आपण घेतलेले आहेत, बनवून घेतलेले आहेत. त्याच्यावर थोडे तेल टाका आणि उलटे व्यवस्थित पलटून घेऊयात.
व्यवस्थित पलटून घ्या.
हे बघा, माझे कटलेट झाले आहे. असे कुरकुरीत कटलेट बनवूया.
हो.
तुम्ही बघू शकता असं खमंग असे कटलेट बनवून झालेले आहे. कुरकुरीत रवा लावल्यामुळे असे कुरकुरीत झालेले आहे आणि सॉससोबत तुम्ही खाऊ शकता.
रियान.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
हातात घे ना इथं. बाय कर, बाय.